फटाका स्टॉलचे गुन्हेगारी स्टाईलने मार्केटिंग करणे एका तरुणाला चांगलेच भोवले आहे. फटाक्यांच्या स्टॉलची प्रसिद्धी व्हावी यासाठी तरुणाने टोळी युद्धाचा बनावट प्रसंग साकारत गोळीबाराचे थरारक रील तयार केले. ही रील सोशल मीडियावर व्हायरल होताच नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. थेरगाव येथे घडलेल्या या प्रकाराची वाकड पोलिसांनी गंभीर दखल घेत तरुणाला ताब्यात घेतलं. त्यानंतर पुन्हा असे रील बनवणार नाही असे म्हणत या तरुणाने माफी मागितली. राकेश मराठे असे या रील बहादर तरुणाचे नाव आहे. राकेश याला रील्स बनवण्याचा छंद आहे. राकेश याने काळेवाडी थेरगाव रस्त्यावर फटाका स्टॉल टाकला आहे. फटाक्यांच्या स्टॉलची प्रसिद्धी व्हावी यासाठी तरुणाने टोळीयुद्धाचा बनावट प्रसंग साकारत गोळीबाराचे थरारक रील तयार केले. थेरगावमध्ये खुलेआम घडलेला प्रकार असे कॅप्शन देत त्याने रील बनवला. हातात प्लास्टिकचे पिस्तूल घेत चेहऱ्यावर गुंडांच्या थाटात भाव आणि त्यानंतर दुचाकीवरील तरुणावर बनावट गोळीबाराचे दृश्य बनवले आणि शेवटी फटाक्यांच्या स्टॉलचे नाव आणि पत्ता झळकला. हे रील व्हायरल झाल्यानंतर त्यातील दृश्य पाहून नागरिकांनी ती खरी घटना समजून घेतली. त्यामुळे घबराट पसरली. सोशल मीडियावर या रील विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या.
नमस्कार, आपल्या इथं टाव्या मस्तपैकी फटाक्याचं दुकान लावलेलं आहे. ते म्हणजे कुठं खाली मी ॲड्रेस दिलेला आहे. नक्कीच तिथे फटाक विषय.
फटाक्यांची जाहिरात करायची तर करा, पण गुन्हेगारी दाखवून प्रचार करणे योग्य नाही असा संताप व्यक्त करत या प्रकाराकडे पोलिसांनी गांभीर्याने लक्ष देऊन कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. त्यानुसार वाकड पोलिसांनी मंगळवारी सकाळीच या बहादरचा शोध घेत त्याला पोलीस ठाण्यात आणलं. पोलिसी खाक्या दाखवत त्याला समज दिली. त्यानंतर त्याने झाल्या प्रकाराबाबत माफी मागितली, तसेच संबंधित रील डिलीट केले. त्याने माफी मागितल्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला आहे.
तर काल माझ्याकडून एक चुकीचा व्हिडिओ व्हायरल झाला. तर त्या व्हिडिओ बघून मला वाकड पोलीस स्टेशनमध्ये येऊन मला वाकड पोलिसांनी पोलीस समज दिलेली आहे. तर कृपया करून कोणी असा व्हिडिओ बनवू नये आणि जर बनवलाच तर वाकड पोलीसमधून ते योग्य ती कारवाई आणि योग्य ते समज देतील. आणि वाकड पोलीस स्टेशन जिंदाबाद आणि पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन जिंदाबाद.
फटाक्याच्या स्टॉलची जाहिरात करण्यासाठी संबंधित तरुणाचे गुन्हेगारीचे उदात्तीकरण होईल असे रील बनवून सोशल मीडियावर व्हायरल केले. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी संबंधित तरुणाला पोलीस ठाण्यात आणलं. त्याला समज देण्यात आली. तरुणाने झाल्या प्रकाराबाबत माफी मागत रील डिलीट केले असल्याची माहिती वाकड पोलिसांनी दिली आहे.